Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
औंधमध्ये काल बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्रात बेंदूर हा सण नामशेष होत चाललेला आहे, परंतु औंध येथे मोठ्या उत्साहात हा सण काल साजरा करण्यात आला. या दिवशी गाई, म्हैस, बैल, शेळ्या यांना सजवून त्यांची मिरवणूक गावातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या मारुती मंदिर इथपर्यंत वाजत गाजत आणण्यात आली. यावेळी या मिरवणुकीमध्ये शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात उत्साह दाखवला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.